मी ठरवलेल्या काही गोष्टीमधील आणखीन एक वस्तू जी आहे ते घरी आलेली आहे. पण त्या अगोदर दिवाळीचे ब्लॉग काय आपल्या ह्याच्यात आलेच नाही, कारण की माझी तब्येतच बरोबर नव्हती. छोट्या मोठ्या सध्या ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत ते सुपर शॉपिंगमध्ये मी जाऊन आणल्या आणि फराळाचं पण राहून गेलं होतं, ते सगळं रेडीमेडच मागून घ्यावं म्हणलं. म्हणजे की जसं गुलाबजामुनचं आणि चकलीचं जे प्रीमिक्स भेटतं ना ते घेऊन आले होते मी. आता अगोदर इथे गुलाबजामुनपासूनच मी सुरुवात केली. गुलाबजामुन जे आहे ते आज बनवून घेतले. आता दुसऱ्या दिवशी म्हणलं चकली बनवूया. तसं चकलीचं प्रीमिक्स जे आहे ते मी पहिल्यांदाच यूज करणार आहे. याच्या अगोदर घरीच बनवून मी बनवलेली आहे बऱ्याचदा. आता याची कशी होती बघूया आपण. त्यानंतर सायंकाळची वेळ झाली, दिवे वगैरे लावून घेतले. आणि आता हे डबल डोअरचं जे फ्रीज आहे ते आजच घरी आलं होतं. खूप दिवसापासून याची वाट बघत होते मी. डबल डोअरचं घ्यायचं होतं मला बरेच दिवस झालं आणि आज ते फायनली आलं होतं. म्हणजे आम्ही हे ॲमेझॉनवर मागवलं आहे. जवळपास याला 15 ते 20 दिवस लागले यायला. आणि खरंच खूप छान आहे. अगदी जसं इमॅजिन केलं होतं ना तसंच आहे आतमधून आणि पूर्ण बाहेरून सुद्धा दिसायला, म्हणजे कलर वगैरे जसा पाहिजे होता तसाच भेटलाय. आणि कन्व्हर्टेबल असल्यामुळे ना आपण याला पाहिजे तेव्हा रेफ्रिजरेटर म्हणून यूज करू शकतो आणि जेव्हा पाहिजे तेव्हा आपण याला फ्रीजर म्हणून सुद्धा यूज करू शकतो. बाकी मग पूजा वगैरे केली आणि असा गेला मग कालचा छान असा दिवस. बाय.